भाजपातील सामना, आमदार प्रवीण तायडे आणि कार्यकर्त्यांमध्ये तुफान वाद, उपोषण स्थळावरून पलायन. मथुरा धार्मिक वादावरून पेटला राजकीय संघर्ष. अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडे आणि त्यांचे पक्ष कार्यकर्ते जोरदार जुंपले. उपोषणस्थळी भेट देण्यासाठी गेलेल्या आमदारांना कार्यकर्त्यांनी खेडेबोल सुनावले. पाहता पाहता वाद हातापायीपर्यंत पोहोचला, ही चर्चा आहे. सारांश पोलिसी कार्यवाहीविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी अचलपूर येथे उपोषण सुरू केले होते. तिथे आमदार तायडे पोहोचताच त्यांच्या काही नाराज कार्यकर्त्यांनी त्यांना धारेवर धरले. हातातू मैना वाद विकोपाला गेला. त्यामुळे आमदारांना उपोषण स्थळावरून पळ काढावा लागला, अशी चर्चा आहे. या गोंधळामुळे भाजपचे राजकारण उघड झाले असून शेवटी पोलिसांनी मध्यस्थी करावी लागली. दरम्यान उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडल्याने त्याला रुग्णालयात हलवावे लागले. शनिवारी रात्री घडलेल्या या घटनेमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आमदारांविरुद्ध रोष स्पष्ट दिसतोय.